मंडळी, तुम्हाला एखाद्या गोष्टीतली काही माहिती किंवा ज्ञान नसेल तर अशा प्रसंगी फाजील आत्मविश्वास तुम्हाला भरपूर मदत करू शकतो. याच गोष्टीचा प्रत्यय देण्यासाठी आता आपल्या समोर येत आहेत निरागस विनोदवीर prithvik pratap, दादरचा अमोल पालेकर, onkar raut, खानदेश सपूत shyam sunder rajput आणि रत्नागिरीचं रत्न श्रमेश बेटकर.
I wow. Hello Prasad sir, hello Sai ma'am, hi hi. मी जेव्हा केव्हा बोलायला येतो तेव्हा माझ्याकडे एक गुड न्यूज असते ऑलवेज. <laughs> नाही नाही, मला पुढे सोफ्यावर नाही बसवत आहेत, पृथ्वीकलाच बसवत आहेत. ठीक आहे. <laughs> नाही, मी रिलेशनशिपमध्ये पण नाही, अजूनही मी सिंगल आहे. हाय प्राजू, कशी आहेस? प्रयत्न एक हलका. <laughs> नाही, नथिंग नथिंग, असं काय नाही आहे. एम टाउन मधली न्यूज आहे की मी डिरेक्टर होतोय. I am director. मी आता सिनेमा डिरेक्ट करणार आहे. अरे, एक ऍक्टर ऑलरेडी डिरेक्टर आहेच, दुसरा ऍक्टर होऊ पाहतोय. म्हटलं मी पण एक त्यात डुबकी मारून घ्यावी. <laughs> सर, डिरेक्टर म्हणून एक मी महत्वाचं काम केलेलं आहे, ते म्हणजे फुकटात लोकेशन मिळवणे. आलोय काकाच्या गावी, मस्त दहा पंधरा लोकेशन्स बघितली आहेत, मस्त इथेच थांबलोय पाच दिवस. जरा स्क्रिप्टिंग बिक्टिंगवर काम सुरू आहे. काय लेखक पण मीच आहे, <laughs> फक्त हिरो मी नाहीये. प्रोड्युसरला माझ्यापेक्षा जास्त <clears throat> Viraj Jagtap आवडला, सो विराज जगताप हिरो आहे. आणि मी सई मॅमना विचारलं होतं विराजच्या अपोजिट काम करायला, पण विराज नाही म्हणाला. <laughs> म्हणून आता मी मोनल कडलकला घेतलंय.
ओंक्या, ए ओंक्या, हा
अरे आला काका, या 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 का असं आपलं काय नाही, इथे बसता.
काय हा
<laughs>
आहे का नाही निवांत?
अरे आरामात, एकदम आरामात, मस्त.
आबाळ बघितलंयस का कधी असं शहरात? हा नाही का नाही?
नाही नाही नाही,
असंच असतं इथं गावात. जेवण कसं होतं? जेवण कसं होतं?
लई मी नॉर्मलच,
हा असणार रे जरा का फर्मसच असणार जेवण.
एकदम मस्त होतं, एकदम मस्त. हा काका, हम्म
गावचं जेवण आहे गावचं. इथली चटणी तिखट असली ना तरी जेवण गोड आहे.
काही अर्थ नाही या वाक्याला काका.
हा म्हणजे तसं नाही रे, पण म्हणजे आहे का नाही जेवण भारी?
मस्त, एकदम खूप जेवलोय काका.
असं असते गावात.
आता एक मस्त पडी टाकतो दोन तासाची काका.
ए नाही झोपतोय कशाला रे? अरे थांब की बाईच थांब. ती आमची पाहुणी आहे ती गावातली भावकीतली.
हम्म हा
कोण? शामराव. ती फॅन आहे ती रे तुझी. येतील दहा मिनिटं थांब त्यांच्यासाठी. थांब
काका, दहा उद्या करूया ना.
थांब थांब रे थांब. ती शामराव येते त्याच्या पोराला घेऊन.
हा हा
त्याच्या पोराला तुझ्या ह्याच्यात ही करायचंय ती कर.
कशात काय करायचंय?
अरे ती करतो ना तू हास्य जत्रा, हा त्याच्यात त्याला ती ऍक्टिंग करायची आहे, ती कर.
हा हो काका असं
नाही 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 म्हणू नको रे. हे बघ, ती आपली नात्यातली आहे, ती भावकीतली आहे, ती त्यांना करावं लागतंय तर गावात ठेवते ती, लक्षात ठेव. गावात कसं चांगलं मानपानान राहावं लागतंय. हा त्याला कर.
करतो, बघतो बघ.
ती येईल आता माझा दोस्त श्याम राजपूत आणि त्याचं पोरगा येईल श्रमेश बेटकर.
हा श्याम राजपूतचा मुलगा श्रमेश बेटकर.
हा अरे ती त्याचा बाप आहे का नाही श्याम राजपूत, ती आहे खानदेशातलं, आणि त्याचं पोरगा आहे का नाही ती रत्नागिरीत वाढलंय मामाकडं. दिलंय म्हणाव त्यांना लॉजिक. चला पुढं.
चाल रे बोरे, चल चल. हा हा हा.
आलं बाल.
अरे राम राम प्रताप भाऊ. हा, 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 या.
या या शामराव, या शामराव, या या या, बसा बसा इथं, या या या.
हा, हा. ते- ते- अरे
अरे हो हो,
अरे वा,
हा
नमस्कार नमस्कार.
अरे बाप, आम्ही
अरे प्लीज पाया वगैरे पड.
बघ, भेट भेट.
नो, असं करू
ए श्रम्या, दाद्याला भेट, दाद्याला भेट, दाद्याला भेट.
हा हा, आम्ही नेहमी बघतो बरं का तुमचं. हा हा, ते एकदम बलतप भारी असत बा.
काय काय बघ काय.
अहो ते नाही का ते hasya jatra.
hasya jatra, hasya jatra.
अच्छा, या गावात अशी पूर्ण वाक्य कोणी बोलत नाही वाटत.
बोलतो.
अर्ध अर्ध.
सर, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे Sir.
हा.
Thank you thank you thank
सगळं बघितलंय सर,
हा हा
you.
तुम्हाला फॉलोच करतो सर.
अरे नको, एवढं नको.
नाही
आणि तुम्ही तो म्हणजे यमडूड त्याचा रोल काय करता बा?
करतय करतय पोरग.
देवडूड करतो मी, देवडूड.
हा हा, काय तेच आहे ना, काही फरक नाहीये बा त्याच्यात.
शामराव बस की, ये ओंक्या बस
हा
हा हा हा, या, मी इकडे बघ.
बस. शामराव बसा, या या या, बसा इथं इथं या, इथं बसा बसा इथं.
हा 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 हा
हा शामराव, त्याचा तुम्ही तो यमडूड बघितलाय,
हा हा
देव
त्याचा सोटू बघितलाय का?
हा, मग मग बघितलाय ना.
मग
मी सोटू नाही करत.
हा
मी का वाटतो विराज जगताप लोकांना? मी नाही आहे विराज जगताप, मी ओंकार. मी सोटू नाही करत, सॉरी.
कर करतोय हो शामराव, तुम्हाला सांगतोय,
हा का?
नाही
सोटू करतोय,
हा हा
नाही करत का
तात्या करतोय, मामा करतोय.
हा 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 मग
त्याला एस फॅक्टर म्हणतात तिथं, एस फॅक्टर.
नाही का
हा हा
ए ओंक्या ओंक्या, ती गाणं गा तुझं, तू दूर का गाणं गा.
का काय नाही, ते माझं नाही, ते माझं
जातोय बघा.
हो,
नाहीये. ते ओंकार भोजने, ओंकार भोजनेच आहे ते.
लय याला दुसऱ्याला द्यायची आवड, स्वतःवर घेत नाही, दुसऱ्याला देतय सगळं.
असं का?
तू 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 हीच करतय तर
नाही
अच्छा,
नाही.
नाही, असं माझं नाही.
अरे बापरे.
ए श्याम्या, लय मोठा माणूस तिथं शहरात, केवढं केलंय त्यानं.
हा हा, असं का? अरे बापरे.
आपण मग फैजाबादला गेलतो बघ.
हा ते नारायण आप्पा त्यांच्याकडे.
हा नारायण नारायण, हा ती नारायण आप्पाची तुला सांगू, नारायण आप नारायण आप्पाचं साडू आहे ती साडू.
हा हा, त्यांच्याकडे ना. हा हा, असं. हा
त्या त्यांच्या साडूच्या मेवण्याच्या चुलत्याच कोणतरी साहेब आहे ती सोनी मराठे साहेब.
असं का?
ती सोनी मराठे साहेब भेटले याला.
हा हा.
ती म्हणले काय करायचं, यो म्हणला हास्य जत्रा करू. तवा कुठं ती तयार झाली ती.
का
असं का?
ह्याचा कार्यक्रम आहे हास्य जत्रा, ह्यो म्हणला करायचा, तवा ती करायला तयार झाली ती.
असं का? वा वा
नाही
ह्याच ए श्रम्या, दाद्याकडनं शिकायचं बरं का.
वा. हा हा
नाही, मी सगळं शिक
ती करतय, तू त्याचं ऐकलं ती तुला हास्य जत्रेत घेणार, कळलं का?
हा हा हा
हा, ही करतय तर ह्यानं लय केलंय तिथं.
काका
हा
हा
काका काका इथे इथे असं काही हे नाही आहे काका.
बोल की.
काय सांगताय तुम्ही?
हाय ती सांगतोय रे.
नाही आज कोण सोनी मराठे असं काही नाहीये. ते यार दमनचं एक स्केड्यूल झालं, जरा मी जरा जेल झालो ते खूप आहे, कळलं? उगाच तुम्ही काही यांना सांगू नका, कळलं का? हे यांनी जाऊन बाहेर पसरलं आणि ते हास्यजत्रावाल्यांना कळलं नाही असलं काही, मला काढणार नाही, मला रोज काढतील ते. मला नका काही करू, असं काही खोटं नाटक नका सांगू.
नाही नाही, उगा आपलं काहीतरी बोलतोय ह्यो.
नाही,
ह्याला तुला सांगतो शामराव, ह्याला मोठेपणा लय, विनय लय ह्याच्यात, विनय लय.
हा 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 मोठा भाऊ आहे का?
नाही नाही विनय रे, नाही
हा मोठा भाऊ आहे माझा विनय, मोठा
हा हा.
नाही गप आहे
भाऊ आहे, असं काही नाही, असं काही नाही.
अच्छा ठीक आहे.
काकाला असं बोलशील होय.
का
नाही, ह्याचं काय तुला सांगतो शामराव, ह्याला लय असं ती आहे बाबा, मी मोठेपणा लय आहे त्याचा, ती हे नाही करत, पण ह्यानंच केलंय तर सगळे, ही सगळं करत.
हा हा. अच्छा, मोठेपणा आहे. बर. हा
ए बस की वंक्या,
हा मी बसतो.
हा हा हा
आपल्या गावातलं भावकीतलं तर त्याला दी ऍडव्हान्स दे त्याला, चल
हा हा
कसला?
दी त्याला, मग दे की, दे की, ती पण दे की, दे.
ॲडवाईस ॲडवाईस काका, ॲडवाईस. काय काय करतोस तू, काय करतोस?
सर ॲक्च्युली मी रील्स करतो जुन्या गाण्यांवर
करते
हा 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 हा
आणि
करते
आणि मी अ, तीन चार शॉर्ट फिल्म पण केल्यात.
हा हा
केलंय त्यानं, करतय ती,
थोड्याशा पथनाट्याचा पण अनुभव आहे.
हा हा हा
हो हो करतय,
एकांकिका वगैरे काही केलंयस?
हां सर, मी
करतोय की त्यो, का नाही करणार? हा अय श्रम्या, दाद्या काय सांगतय?
हां.
हा करायच्या.
नाही, मी ॲक्च्युली येस
अरे ती लय मोठं माणूस आहे रे बाबा ती शामराव,
नाही
हा असं का?
लय केलंय त्याने. तिथं तुम्हाला सांगतो, ती पुढं बसते ती नाही का दोघं, आठवतंय का कोण?
हा ते बसतात बसतात. मग मग
त्यो पुण्याचा टॉम क्रूझ आणि सांगलीची जेनिफर लोपेझ,
नाही हो, ते prasad oak आहेत आणि त्या sai tamhankar मॅडम आहेत ना.
तीच की.
हां.
ती दोघांचं म्हणजे तुम्हाला सांगतो शामराव, ती दोघं आहेत का नाही, त्यांचं करिअर झालं होतं शटअप गुड नाईट.
हा हा हा. असं का?
ते कामच नाही दोघांकडं.
अरे बापरे.
दोघांनी ह्याला फोन केलाय, ओंक्याला विचारलंय, म्हणे सर काम द्या काम द्या.
हा
काका असं नाही
नाही नाही सांगू दे रे बस इथं.
हा.
काही, असं
ती
<laughs> वा वा वा
खरंच काही नाहीये.
ती
वा.
म्हणजे
ती prasad oak काय का नाही,
हा हा.
काका
पुण्यातनं फिरायचं मुंबईला ह्याच्याकडं, मला काम दे काम दे.
असं.
ह्याला दया आली.
अरे वा वा.
मी म्हणलं दोघांना या काम देतो तुम्हासनी, या माझ्या कामात या. बाईच्या कळली म्हणली मला स्टेजवर काम करायचं आहे.
मग मग
हे म्हणलं होय तिकडं तिथं बसायचं, दोन खुर्च्या टाकून देणार, हसायचं काम करायचं तिथं.
काय काका असं काही नाहीये, असं
असं सांगितलं.
तिथं स्टेजवर नाही
सिरियसली काही नाहीये. हे खोटं आहे,
भारी नाही,
रम्या, नाही नाही बस
हे खोटं आहे.
मोठेपणा आहे तुमचा.
आहे.
मी कोण देणार त्यांना काम?
ह्याचं लय चालतंय तर श्याम्या, हो करतोय सगळं तर.
असं का?
का काका
हा हा हा.
ती पोरगी बसती कोपऱ्यात ती,
हा ते prajakta mali. हा हा हा
हा ती ती नाचे मयुरी तीच. ती तुला सांगतो श्याम्या, गोरेगाव स्टेशनला रडत बसली होती पोरगी.
हा हा.
असं काही नाही झालं.
रडत बसली होती.
लय लय रडत होती.
असं का?
ह्यानं बघितलं ट्रेन मधनं उतरला आणि तिला म्हणलं ए झिपरे इथे.
हा
ती बाया बावचाळली इथं तिथं बघती. म्हणलं ए झिपरी कोण तू जायस ना इकडे ये.
काका काका
हा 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 हा
ती आली रडत रडत. म्हणला का रडतोयस?
काका
तर ती म्हणली मला डान्स करायचा आहे,
हा
काका
असं.
मला शो मध्ये कुणी घेणं झालंय. म्हणला माझ्या कामात ये, माझ्या कामात ये, माझ्या कामात डान्स कर, काय बोला चालायचं ती सगळं कर.
काका
करती का नाही वायरिंग सगळं ह्यानं शिकवलंय,
हा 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 करते करते करते.
अँकरिंग अँकरिंग अँकरिंग, इथे या तुम्ही,
हा
हे बी शिकवलंय त्यानं.
वा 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 वा,
ओंक्या लय मोठ्या मनाचं आहे त्यानं, सगळ्यां हे
इथे या ना तुम्ही, इथे या तुम्ही,
भारी भारी.
करतंय तर सगळ्यांचं.
हा हा हा
हा
चप्पल घाला,
हा हा
हा हे करतंय तर ह्यान.
इथे आधी, इथे या तुम्ही.
हा तू केलं सांगायला नको लोकांनी.
काय चाललंय तुमचं? मी नाही केलं. मी कोण प्राजक्ताला डान्स शिकवणार आहे?
तू म्हणलं नव्हता का तिला डान्स?
मी मी नाही म्हटलो, मी म्हणालेलो ती मला डान्स शिकवते ती, आणि मी प्रसाद सरांना काम देतोय. तुम्ही काय बोलताय? तुम्ही नका असं बोलू.
तू दिलं नाही,
मला फोन येणार असेल पिक्चरसाठी, तो पण नाही येणार. थांबा जरा प्लीज. sai tamhankar मी काम दिलं, मी मी दिलं काम.
ते नाही का बसवलंय तू ती
अरे त्यांना आठ दिवस बघता यावं म्हणून मी hasya jatra जॉईन केली. मी त्यांना काम देतो. नका असं बोलू प्लीज, प्लीज असं करू नका. नॉर्मल सांग, मी मी सांग, मला गाईड करायचंय ना, मी ते करूया ना, तू नका करू.
नाही हाय नाही हे श्याम्या, ए शामराव, याच्या बोलण्याकडे काही लक्ष देऊ नको.
हा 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 नाही नाही
ह्यांच्या बोलण्याकडे तुम्ही प्लीज लक्ष देऊ
हे
नाही नाही, मोठेपणा आहे तुमचा, ते
नका. म्हणजे
हा विनय मोठा आहे याचा, बाकी काय नाही.
कर. हा हा
बस
नाही,
हा हा हा
ए म्हणजे बस, हे करतंय रे सगळे. बरं मी काय बोलत नाही, तू त्याला हे कर, डायव्हर्जन दे त्याला.
ते मगाचपासनं
चल
हा
डायव्हर्जन नाही, डिरेक्शन दे असं आहे ते.
दे दे मग दे किती पण
हा
ती बरं ऐक ना मित्रा, तू
दे दे
हा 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 सर
ना एकांकिका वगैरे कर, हा हा, तू स्पर्धा वगैरे कर.
कर.
येस
दाद्या सांगतो ते ऐकायचं. हा ती केल्या केल्या दादाला फोन करायचा, दाद्या तुला हास्य जत्रेला नेतो.
हा हा हा
लगेच असं नाही होणार.
ह्याचं तेवढं. ए ए तुझा दादी आहे तो म्हणून तुझ्यासाठी करल, नाही तर कुणासाठी करत नाही त्यो.
हो हो हो
ह्याच्या हातात आहे सगळं. तुला काय बाबा काय डायलॉग कोण बोलल, तिथं कास्टिंग कोण करल, नट कोण निवडल, सगळे हे बघतंय रे सगळे हे.
हा हा नाही नाही नाही, पण मी ते एका पेपरात असं वाचलं होतं बुवा, तिथे गोटे मोस्वामी आहेत ना, त्यांच्या हातात आहे म्हणे.
बाकी कोणाच्या हातात काय नाही.
मोठे मोठे गोस्वामी,
ते बस पप्पा,
हा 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 नाही ते
मोठे गो गोटे गोस्वामी.
sorry sorry sir sir
sorry
आहेत की बस की.
sorry
नाही नाही
मुळात बोलायला किती कठीण आहे गोटे मोस्वामी, ते बरोबर बोलताय तुम्ही.
sir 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 sir
गावाच्या माणूस आहे
sir
मोठे, सॉरी
बस की. ए दाद्या
sir
मला एकदम राग आला,
चिडाय काय झालं, बस की.
पप्पा
पण कारण
नाही असं नको
सॉरी sorry.
नाही sir Sir sir
शेवटी
मला
हा
मोठे सर गो गोस्वामी सरांबद्दल असं नका बोलू.
ते. अरे बस आहे श्राम्या बस.
मोठे गोस्वामी आहेत,
नाही नाही त्याला दाद्याचा प्रवास झालाय, त्याची चिडचिड झाली तसं चिडत नाही तो.
असं हा
नाही तू म्हणलं
पप्पा गबसाव
नाही हरकत नाही काय, सॉरी सॉरी बरं का.
शामराव
मोठे गोस्वामी
हा हा हा
ए गप चिडू नको दाद्या, चिडू नको.
ते आहेत सगळे.
हो हो
अरे मी चिडत नाही,
का काका लागतोय तुझा, चिडू नको. तर शामराव काय नाही, पोरग जरा हे झालं, पण ते आहे की ती आहे ती दोघं.
हा नाही नाही ठीक आहे ना, ठीक आहे.
तुम्ही म्हणला का नाही शामराव, ती मोठे गोस्वामी आहे ती हाताखाली कामगार ठेवले ती.
हा हा मग ते वाचलं. हा हा
नाही नाही, असं काही नाही,
तिथं काय आहे
हा हा
असं काही नाही, माफ करा.
इथं बस की रे, त्यांना सांगू दे.
हा हा.
ती ह्यानं काय केलंय,
नाही काका, काका
काय असं?
त्यासनी कामं नव्हती, वय पिन वाढलंय तर ती कामाला ठेवून घेतलेली.
हो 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 हा.
ती पांढरी कशी आहे ती की नाही, ती काय सफेद सिमेंट आहे रे, गमेले उचलतात तिथे, हे करतंय सगळं.
सिमेंट असं का? हा.
नाही, तसं काही नाहीये काका.
अरे बापरे, सगळं यांचा.
इथे या तुम्ही, तुम्ही काय करताय? अरे तुम्ही नका ना बोलू काका काहीतरी यार, हे बाहेर पसरलं ना मला तिकडे सिमेंट घेऊन असं चालायला लागेल.
बघतेस काय तू?
ती तुझ्या हाताखाली कामं करते ती
माझ्या हाताखाली कोण नाही काम करत काका, काय बोलताय तुम्ही? जरा थांबा प्लीज, थांबा, गप्प बसा तुम्ही. भाई बघा, मी नॉर्मल ऍक्टर आहे हो, मी नॉर्मल ऍक्टर आहे. तिकडे मी त्याचे पैसे घेतो. ती प्राजक्ता तिकडे अँकर आहे, ते सई मॅम प्रसाद सर तिकडे जजेस आहेत, असे सगळे आम्ही वाटून घेतलेली आहेत काम. आम्ही एकत्र काम करतो सगळे, आम्ही कुटुंब आहोत.
हा सर.
असं कोणी एकटा तिकडे असा मोठा नाही आहे, कळलं का?
नाही, मोठेपणा आहे तुमचा.
अरे नाहीये मोठेपणा काका माझा, मी हे खरं सांगतो आहे सगळं.
हा का? म्हणजे
नाही. ती जा
कसला मोठे, ह्यात का यात काय मोठेपणा असेल मला खरंच काही कळत नाहीये.
नाही.
आता मी पण इथे आहे ना, तिकडे शूट सुरळीत सुरू आहे, कोणामुळे काही कोणाचं अडत नाही तिथे, कळलं का?
हा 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 हा. असं का? हो, बर बर.
म्हणजे ऑडियन्स पण अरे एक बाबा दिवस मी नाही दिसलो तर लोक म्हणतात की अरे हा का नाही दिसला, पण शो बघतात कारण त्यांचं कार्यक्रमावर प्रेम आहे, हे लक्षात घ्या तुम्ही.
हा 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 हा. आहे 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 आहे.
केलं याने केलंय.
काहीतरी प्लीज नका बोलू, प्लीज नका बोलू तुम्ही. तिकडे आम्ही कार्यक्रम एकत्र कसा चांगला व्हावा ना ह्यासाठी काम करत असतो. कोणा एकट्यामुळे कार्यक्रम कसा मोठा होईल हे नाही बघत आम्ही. प्लीज थांबा जरा. तुझं काय
हा
नाही सर, सर मी पप
ऍक्टर व्हायचंय ना, ऍक्टर व्हायचंय, तू इथे, तू इथे, तुला
हा हा हा.
काय सांगतो ते ऐक दाद्या.
बारीक बारीक कर.
तुम्ही हा तिकडे
बरं माझं काय तर
ऍक्टर व्हायचंय ना, तर ऍक्टर म्हणून आपल्याला काय करता येईल ना, काय काय ग्रो करता येईल, काय प्रोग्रेस करता येईल ह्याचा विचार कर. हास्य जत्रा हे ध्येय नको ठेवूस रे.
नाही
पुढे खूप मोठमोठी ध्येय आहेत. नाटक कर ना, फिल्म्स कर, वेब सिरीज कर, वेगवेगळ्या गोष्टी ट्राय आउट करून बघ.
ती पण
येस सर,
आधी मुळात ऍक्टर म्हणून वाच, बघ, प्रगल्भ हो आणि मग या फील्डमध्ये एंटर कर.
हम्म दादा
मग काय हास्य जत्रेचे ऑडिशन्स आहेत, असतातच, लोक जाणार आहेत काय काय एक एक महिना दोन दोन महिना, तेव्हा तुला बोलावतील, डोंट वरी. पण त्यासाठी ऑडिशन दे, त्यासाठी ऑडिशन दे.
नाही सर, नाही सर. सर मला ऑडिशन असेल तेव्हा सांगा, मी नक्की देईन.
मी नक्की सांगेन. हा, फक्त एक काम कर, तुझ्या बाबांपासून आणि माझ्या काकांपासून लांब राहा.
काय सर? सर ॲक्च्युली मी बाबांपासून लांब होतोच, आता काकांपासून पण राहीन सर.
गुड गुड, कळलं ना तुला?
म्हणलं होतं का नाही, ही करतय रे दाद्या, सगळं करतय.
हा हा. कर करेल करेल.
अरे दाद्यानं लय लोकांना मोठं केलंय.
हो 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 हो.
ही आमिर हाडकर आहे का नाही, त्याचं करिअर झालं होतं शटअप गुड नाईट.
हा हा. असं का?
तर ह्यो त्याला म्हणला शेअर मार्केटमध्ये गुंतव.
असं नाही यार काही.
वा वा, भन्नाट होती कॉन्सेप्ट आणि खूप छान परफॉर्म केला. बघा हा सर असे काय म्हणतात प्रसादा.
वा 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 वा, काका मला वाचवा. <laughs> ओमकार, मला आम्हाला दोघांना तू लांब ठेवायचा प्रयत्न करतोयस. इथे हास्यजत्रेच्या मंचावरच तू आम्हाला इतकं दूर लोटतोयस किंवा इतकं अंतर ठेवतोयस. तर काही दिवसात काही दिवसात मी तुला माझ्या चित्रपटात कास्ट करायचा विचार करत होतो, पण आता काय करायचं, मला मला खरोखर मला चिंतेत टाकलंयस तू. मला मला प्रश्न पडलाय, पण त्या ती चिंता दूरही तूच केली आहेस तुझ्या परफॉर्मन्सनी, त्यामुळे नक्कीच मी तुला कास्ट करायचा विचार करीन ओमकार. वंडरफुल, वंडरफुल, बहारदार परफॉर्मन्स होता, खूप मजा आली.
सई.
कडक परफॉर्मन्स होता. मला संकल्पना अतिशय आवडली आणि पृथ्वी, तुझ्या भुवया खूप आवडल्यात मला. <laughs> मस्त कॅरेक्टर होतं पीपी आणि तू ते छान वठवलंस. राऊत, तू जर का आठ दिवस मला बघण्यासाठी हा शो करत असशील तर I love you too. <laughs> Shramesh, मस्त, थोडासाच पार्ट होता पण तुझी घालमेल, तुझी बेचैनी, सगळं न बोलता तू बॉडी लँग्वेजमधनं तुझ्या दिसलं आम्हाला. श्यामदादा, केस खूपच भारी दिसतात. <laughs> मजा आली गाईज, सुंदर.
मंडळी, विनोदाचा हा उत्सव असाच सुरू राहणार आहे, पण पुढील भागात. तेव्हा तुम्ही बघायला विसरू नका तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्य जत्रा. पुन्हा चार वार हास्याचा सवार.